हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर तुमच्याशी मी बोलत होते पण सगळा आवाज होता म्हणून मी म्यूट केलेले आहे. तर चला मीही छान रेडी झाले, डेकोरेशन पण रेडी झाले. तर काल सगळ्या ताईंनी खूप शुभेच्छा दिल्या आपल्या सईला, तर सगळ्या ताईंचाच मनापासून धन्यवाद. चला डेकोरेशन ही कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सगळं काही घरी केलेलं होतं, तुम्हाला काल सांगितलं व्हिडिओमध्ये. चला तर इकडे मम्मी आजीन त्या सगळ्याला बसलेल्या होत्या, मामीन त्या पण, आणि आजीन ते पण येणार होते, पण बाहेर ना कार्यक्रम होता, 16 सोमवारचं उद्यापन असतं ना ते होतं, मग तिकडं जाऊन ते बड्डेला येणार होते. तर हे बघा सई नाव मस्त असं बलूनमध्ये लावलेलं आहे, किती छान वाटतंय ना डेकोरेशन. आणि सईचे गिफ्ट पण तिथं ठेवलेले आहे. तर आम्ही तिला आहे ना, ती 4 वर्षाची झाली ना, मग तिच्यासाठी 4 गिफ्ट दिलेले आहे. तर हे बघा छान मस्त डेकोरेशन झालं, खूप छान वाटतं. सौरभ भाऊ केक पण घेऊन आला, खूप छान मस्त केक आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितला केक कसा आहे. तर केक ओपन करायचं चाललं होतं, तर ते ना गेलेले होते केक घेण्यासाठी. आणि मस्त असं आहे ना तिच्या सईच्या ड्रेसचा मॅचिंगच सांगितलेलं होतं मी. हे बघा खूप छान. अजून तो आहे ना म्हणजे ठेवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे त्याचे डॉल वगैरे ठेवायची आहे, सईच्या हातात आहे ती. हे बघा खूप मस्त वाटत होता, टेस्ट पण खूप छान लागली. आणि रसमलाई फ्लेवर सांगितलेला होता. आज प्रदोष होता, माझी पूजा करायचीच राहून गेली होती. तर मग म्हटले चला आता तयार झाली, छान साडी वगैरे घातली आहे, मग सगळ्या देवांची पूजा वगैरे करून दिली, सफेद फुलं मस्त वाहिली. आज सोमवार पण होता ना, सोमप्रदोष होता. हे बघा गणपती बाप्पांनाही हार घातला आणि पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर मग सगळे आल्यानंतर बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात केली. बर्थडे खूप छान झाला सईचा. हे बघा पूर्णपणे डेकोरेशन ही बघा मस्त सईना बघा, ते पण आहे ना एडिट वगैरे घरीच केलेले आहे, फक्त फोटो प्रिंट वगैरे काढून आणलेली होती, तिच्या पप्पाने केलेले होते एडिट वगैरे. सई नावाचं अल्फाबेट असं काढलेलं होतं. आणि बर्थडे केकचा आपल्या बर्थडे केकही खूप छान होता. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चला, सईबाईची एंट्री झाली. आता केक कटिंग, तिचं औक्षण वगैरे करू आम्ही सगळेजण. तिचे फोटो काढले, तिची रील पण येईल. जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दोन दोन दिवस तुम्हाला सगळ्या छान छान रील येणार आहे सेलिब्रेशनच्या. तिचं म्हणजे मॉर्निंग सरप्राईजची रील पण खूप छान झाली आहे. तुम्ही पण तुमच्या छोट्या मुलांना असं सरप्राईज देऊ शकतात आणि म्हणजे काही लागत नाही जास्त, थोडंसं डेकोरेट वगैरे करायचं. तुम्हाला दाखवेल मी कालच्या व्हिडिओत तर थोडंसं शेअर पण केलेले आहे. मुलं खूप खुश होतात आणि ह्याच आठवणी आपण जपून ठेवतो ना. चला मग सगळ्यात पहिले आईंनी ओवाळून घेतलं. सई पण आणि अंशू पण बसलेली आहे. सई म्हणत होती अंशू बसली तरच मी बसेल, अंशू तिथे मी तिथे. मग त्या दोघींनाही बसवलं, दोघींचंही सगळ्यांनी औक्षण केलं. इकडे आजी त्या सगळ्या काही बसलेल्या आहे आणि मग आमचंही चाललं होतं व्हिडिओ फोटो काढण्याचं. पप्पांचंही व्हिडिओ कॉल चालूच होता, पप्पाही होते बड्डेला व्हिडिओ कॉलमार्फत सामील. हे बघा, बाबा पण आलेले होते, आजीन ते पण आलेले होते. मग आजीने पण औक्षण केलं आणि मग आमच्या समोरच्याही मावशीन ते आहे त्यांना पण बोलवलं होतं. तर सगळ्यांनी सैन त्यांना औक्षण केलं, पैसे दिले, गिफ्ट दिले. बर्थडे आपल्या सईचे काही काही गिफ्ट भेटलेले ते पण उद्या व्हिडिओ येईल, खूप छान असणार आहे. सगळ्यांना असं उत्सुकता असते बघण्याची. सईला तर भरपूर आहे, म्हणजे भरपूर होती की काय गिफ्ट आहे, कसे, मग लगेच खोलायची म्हणत होती, पण म्हटले आपण नंतर निवांतपणे खोलूया. मग तिने ऐकते, म्हणजे मुली कसं खूप समजदार असतात. एकदा मुलींना सांगितलं ना व्यवस्थित सगळं मुली ऐकतात. तशी सई तर भरपूर समजदार आहे, अजिबात मग जास्त हट्ट केला नाही तिला. एकदा मग तिला सांगितलं होतं नंतर तुम्हाला व्हिडिओ येईलच. चला मग तिच्या आतूनही तिचं औक्षण केलं, मस्त गिफ्ट दिलं आणि त्यानंतर सगळ्यांनी औक्षण केलं. चला बघत रहा व्हिडिओ.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you. ए सौरभ वहिनी. नंतर छान असं केक कट झाला आणि त्यानंतर मग सगळ्यांनी जोडीने येऊन फोटो वगैरे काढले आणि सईना अंशूला केक खाऊ घातला. जास्त नाही घातला, नंतर मग फक्त फोटोच काढले, कारण लहान मुलं त्यात थंडीचं वातावरण आहे, लगेच सर्दी खोकला कफ होतो. मग जास्त नाही, थोडंसं नॉर्मल नॉर्मल घातला तरी मुलं कसे ऐकतात, नंतर खातातच, पण तरी आम्ही कमी दिला. चला तर मग मी सगळ्यांना सांगत होते सगळ्यांनी या आणि फोटो काढा असं.
त्यांनी पण आहे ना, सौरभ वहिनींनी पण आहे ना गिफ्ट आणले होते. चौथा बड्डेने मग 4 गिफ्ट आणलेले, ते पण काय आहे दाखवते. आणि मम्मी पप्पांनी तर साखळ्या घेतल्या, तुम्हाला दाखवल्या, सईने तर घालून घेतल्या बड्डेच्या पहिलेच. आणि इकडे माझ्या बहिणीने त्यांनी पण सईला खूप छान गिफ्ट आणलेले आहे, ते पण दाखवेल पुढे. त्यांनीही फोटो काढले, त्यानंतर आम्हीही फोटो काढले. आणि त्यानंतर मग सगळ्यांना जेवायला वाढून दिलं. पावभाजी अप्रतिम झालेली होती. तुमच्याही घरी छोटासा बड्डे फंक्शन असेल ना तर तुम्हीही त्याचप्रमाणे पावभाजी करून बघा, सगळ्यांना आवडेल. बऱ्याच त्यांना आवडली पण, हे कमेंट केलेले होते छान छान. आणि आजचाही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, मुलींचं प्रेम जास्त पप्पावरच असतं. हे बघा, मस्त पप्पाची पा घेत होती आणि तिला अशी ना ती कॅमेरा का कधीच बघत नाही, कँडिड फोटो आवडतात तिला. आणि तिची स्माईल वगैरे फोटोही खूप छान येतात. आणि मग आम्ही पण तिला गिफ्ट दिलं. तर हे गिफ्ट थोडंसं सकाळी आलं, लेट आलं पार्सल, काय आहे ते पण दाखवेल मी. त्यामुळे असं थोडंसं घाईपाईच पॅकिंग केलेली होती मी. मग मी सईसोबत आहे ना फोटो काढले. मुली कशा पटकन मोठ्या होतात ना, समजतही नाही. सई इतक्यात 4 वर्षाची झाली. आणि रात्री जेव्हा बड्डे सेलिब्रेशन केलं ना तेव्हा खरंच असं थोडंसं मन भरून आलं की मुलगी किती लवकर होते. आता सई 4 वर्षाची झाली, लगेच 5 वर्षाची होईल. आणि म्हणजे पटपट मुली मोठे होऊन जातात.
आणि मुलगी म्हणजे ज्या घरात मुलगी असते ती म्हणजे लक्ष्मीच असते. आणि आमची सई खरंच खूप भाग्यशाली आहे आणि सगळ्या घराला एकदम अशी हसून खेळून ठेवते ती. ती नसली घरामध्ये की करमतच नाही. कधी ती मामाच्या घरी जाते तेव्हा आम्ही असतो तेव्हा करमत नाही. आणि आमचे सगळे काही ना समोरच्या मावशीन त्या आहे तर ते पण आले होते, त्यांनी पण सईला पैसे दिले, ओवाळलं. आणि मैना आजीन त्या पण, सईच्या आजीन त्या पण थोड्याशा लेटच आल्या होत्या, त्या पण कार्यक्रमाला गेल्या होत्या. मग त्या अचानक त्या पण थोडं लेट आल्या. आणि माझ्या आजीन आणि बरेच साहेब म्हणतील दिसले नाही, ते पण कार्यक्रमाला गेल्या होत्या, पण मग त्या आलेल्या होत्या. पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे सोमवारी होतं ना सईचा बड्डे, त्यामुळे सोमवारचं उद्यापनामुळे ना बरेच म्हणजे तिकडे गेलेले होते प्रसाद घेऊन, पुन्हा इकडे आले बड्डेसाठी. आणि यांनी पण सईला पैसेच दिले. त्यानंतर राहुलला पण बोलवलं होतं, राहुल पण आला होता. आणि मग आमचा म्हणजे माझा भाऊ आहे यश, तो पण आलेला होता. त्यांनी पण सईला मोठी कॅडबरी, राहुलने केक आणला होता.
हे दोघं आले आताशी 8 वाजता आले.
उभा राहिला
नाही, 8ला नाही, 9ला आले, 9ला.
का तो येणार नाही. तो इतका मोठा राहतो तो का तेव्हा 300 मतदान कुठंच गेलं नाही. तो कसं काय लय बेकार आहे माणूस. लय पाका आहे.
बापरे, चॉकलेट केक.
त्याला जेवढा अनुभव आहे.
अरे मागे का लागत बाबा.
सई पुढं पाय थोडं
फॉर्म बाद होतील. मग आता ज्यांनी फॉर्म भरेले त्यांना जर प्रशस्तीपत्रक नाही भेटलं पक्षाचं, ते फॉर्म बाद होऊन जातं.
दोन्ही कापायचं, दोघींनी कापायचं. हा का? पण पक्ष राहतो ना तो.
हे मागवा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you.
अंडा नाही बाजूने, या बाजूने उभा. दोघं. चल तुला.
ओ बापरे, मला बघ, मला आले तो माझा भाऊ आहे.
काय? तिकडं
सई तुला
कपडा खराब होईल.
जाऊ दे जाऊ दे, धुवायचंय उद्या. ए मला दे बघ कधी कॅडबरी हो.
इकडं बघा.
त्याला विचार कोणाला आणली.
हा दोघं या साईडने फोटो.
चला, राहुल पण केक घेऊन आला होता. मग तो आल्यानंतर पुन्हा केक कट केला आणि मग दोघांचेही फोटो काढले. माझ्या दुसरा भाऊ आहे ना यश, त्याने सईसाठी मस्त मोठी कॅडबरी आणली होती. सई तर खूप खुश झाली होती. हे बघा आजी, माझी काकी पण आलेली आहे. तर त्यांचे फोटो काढले, त्यांनीही केक घातला. आणि हे बघा, मग त्यांचा फॅमिली फोटोच काढला. त्यानंतर मग आता सगळ्यांना जेवायला वाढलं. सगळ्यांनाच पावभाजी खूप आवडली. इकडे सगळे काही बसलेले आहे जेवणासाठी. बाबा आहे ना, ते 16 सोमवारचे इथे ना जेवून आलेले होते. मग त्यांनी ते काही जेवले नाही, ते केक कट करण्यासाठीच आलेले होते. आजी ना आराम करत होती, मागे बसलेली होती आजी. आणि इकडे आता आहे ना अर्चना मामी ना पाव गरम करताय. आल्यानंतर कोणीच बसत नाही, सगळे काम करू लागतात. आणि मग मला काम म्हणजे नंतर मग मी निवांत असते थोडीशी. वहिनींनी पण वाढलं वगैरे, भरपूर काही काम होतं, वाढणं वगैरे पण असतं. त्यानंतर सगळे घरातलं आवरूनच गेले अर्चना मामी वहिनी. म्हणजे म्हणतात ना, कुठेही कार्यक्रम असला ना, भांड्यापासून सगळं आवरून जातात. आणि मग दोघीही आवरून गेल्या होत्या. मम्मीने पावभाजी केली होती आणि आता आम्हीही जेवायला बसलो. माझ्या सासूबाई निघाल्या होत्या घरी, तर ते चालले होते नाना नानी घरी. आणि ताईं ते रूममध्ये होते बसलेले, कारण दोन्हीही मुली होत्या ना त्यामुळे. आणि आमचे जेवता जेवता असेच जोक चालू होते, त्यामुळे आम्ही जेवता जेवता खूप हसत होतो. खूप मजा आली. सईचा बड्डे खूप छान झाला. तुम्हालाही कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला सईचे मस्त मस्त गिफ्ट बघा दाखवणार आहे. तर ज्या ताईंनी बघितलं नसेल, आपलं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब केला. आणि ज्या ताईंनी मागचाही व्हिडिओ बघितला नसेल त्यांना म्हणजे पावभाजी डिटेलमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की बघा. आता इकडे ना मम्मी ते पण घरी निघाले, तुम्हाला बाय बाय करताय. आणि मग मिस्टर पण चालले होते माझ्या काकीला सोडवायला, कारण आता 10 साडे 10 वाजले होते. हे बघा, अंशू शिव पण मामींनी गाडी आणली होती, त्या पण चालल्या होत्या. मामन ते गेले होते घरी. तर माझ्या आजींना म्हणजे बहिणी त्यांना पण घेऊन गेले होते दोघींना. मामाने गाडी आणलेली होती ना त्यामुळे. चला तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर ज्या ताई नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.